साम्राज्य सोलापूर या प्रकल्पाला सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी भेट देत प्रकल्पाबाबत नागरिकांच्या मनातील शंका दूर केल्या या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक आणि जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे त्यामुळे प्रकल्पाच्या चिमणीमधून प्राणघातक रसायन हवेत सोडले जात नाही फक्त पाण्याची वाफ बाहेर पडते त्यामुळे सोलापूरच्या पर्यावरणीय तापमानावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही एन टी पी सी सोलापूर प्रकल्पातून तयार होणारी वीज पाच राज्यात पॉवर ग्रीडच्या माध्यमातून वितरित होते ज्याचा अर्धा वाटा महाराष्ट्र राज्य आणि अर्धा इतर राज्यांना पुरवठा होतो एन टी पी सी सोलापूर प्रकल्प राष्ट्रीय धरोहर असून महत्त्वाचा वीज निर्मिती प्रकल्प आहे जो स्थानिक समुदायांना ऊर्जा पुरवतो या प्रकल्पाने पर्यावरण संवर्धनाच्या वचनबद्धतेतून दरवर्षी पन्नास हजार झाडे लावण्याचा संकल्प केला आहे आजपर्यंत पाच लाखांहून अधिक झाडे लावली गेली असून त्यातील ऐंशी टक्के झाडे जगली आहेत हा उल्लेखनीय यशाचा असल्याचा दाखला आहे प्रकल्पाच्या शिवणीबाबत सोलापूर विमानतळाच्या विकासासाठी कोणतीही अडचण येणार नाही कारण सर्व परवानग्या डी जी सी ए आणि ए आय कडून घेतल्या असल्याची माहिती प्राप्त झाली आहे सोलापूर विकास मंचने या औद्योगिक दौऱ्यादरम्यान एन टी पी सीच्या कार्यपद्धतीबाबत सखोल माहिती मिळवली टर्बाईन आणि नियंत्रण कक्षाची पाहणी देखील मंचच्या सदस्यांनी केली मंचाने यापूर्वी प्रिसीजन कॅम्पशॉफ्ट लिमिटेडला भेट दिली असून भविष्यात विविध उद्योगांना भेटी देऊन त्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला जाणार असल्याचे सांगण्यात आले दौऱ्यादरम्यान एनटीपीसी सोलापूर प्रकल्पाचे मुख्य मुख्य महाव्यवस्थापक तपन कुमार बंडोपाध्याय नवीन कुमार अरोडा बिपुलकुमार मुखोपाध्याय मनोरंजन सारंगी कविता गोयल विजयकुमार कोनापरेड्डी लबीद अख्तर यांच्यासह सर्व विभाग प्रमुखांनी सदस्यांचे स्वागत केले सोलापूर विकास मंचाचे केतन शहा विजयकुंदन जाधव मनोज क्षीरसागर अमृता अकुलुसकर महेश हाणमे प्रशांत भोसले अक्षय फडके प्रसन्न नझारे राहुल होनकळस अॅडव्होकेट दत्तात्रय अंबोरे आदी सदस्यांची उपस्थिती होती सोलापूर विकास मंचच्या या दौऱ्यामुळे औद्योगिक क्षेत्रात सोलापूरच्या तरुणांना नवीन प्रेरणा मिळण्यास मदत होईल अशी आशा आहे